उचकी थांबवण्यासाठी एकदम सोपा घरगुती उपाय या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, बऱ्याच जणांना उचकी ही नॉर्मल वेळेमध्ये आपण काम करताना लागते, बऱ्याच जणांना उचकी ही जेवताना लागते. जास्त करून आपण पाहतो की जेवताना बऱ्याच जणांना उचकी लागते. तर तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे, जेवताना नेहमीच हळूहळू जेवा, जास्त घाईघाईत जेवू नका, याने उचकी लागण्याचे चान्सेस जास्त असतात जर तुम्ही जोरात जेवलात तर. जोरात म्हणजे जास्त पटापट पटापट खाल्ले तर. परंतु तुम्हाला उचकी थांबवण्यासाठी एकदम सोपा घरगुती उपाय सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय करायचे आहे, थोडीशी तुम्हाला साखर घ्यायची आहे चिमूटभर आणि ती खायची आहे आणि त्यावर तुम्हाला 1 ते 2 घोट पाणी प्यायचे आहे. मित्रांनो पहा, तुमची उचकी लगेचच थांबायला मदत होते. आणि लक्षात ठेवा, जर तुमची उचकी जर नाही थांबली तर तुम्ही 5 ते 10 मिनिटांनी परत हाच उपाय करा. नक्कीच 2 ते 3 वेळेस हा उपाय केल्याने उचकी थांबेल. परंतु यासाठी तुम्ही जास्त साखर नाही खायची, एकदम चिमूटभर साखर खायची आहे, तुमची उचकी लगेचच थांबेल मित्रांनो. आणि थोडेसे पाणी प्या, जास्त पण नाही, 1-2 घोट पाणी प्यायचे त्यावर. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच खूप सारे नवनवीन व्हिडिओ चॅनलवर येणार आहेत, ते तुम्हाला लवकरात लवकर मिळत राहतील. नक्कीच व्हिडिओला शेअर पण करा.